हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. खूप दिवसानंतर ना व्हिडिओ शूट करते चॅनलवरती, बऱ्याच दिवसानंतर ना व्हिडिओ येणार आहे. मध्ये सात आठ दिवसांचा गॅप झाला. तर आता दिवाळीचे जे व्लॉग आहेत तर ते रेग्युलर अपलोड करण्याचा प्रयत्न करेल. अवताराकडे जरा दुर्लक्ष करा, घरी असल्यावरती असंच होतं. बुधवारपासून दिवाळीच्या सुट्ट्या ज्या आहेत तर त्या सुरू झाल्या आणि आज दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस, आजपासून दिवाळीची सुरुवात होते. तर सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. सगळ्यांची दिवाळी आनंदाची भरभराटीची जावो. तर आता आम्ही पण दिवाळीची सुरुवात केली आजपासून. तर आता गावामध्ये जायचे, थोडीसं सामान आणायचं आहे, बाकीचं काही नाही जास्त आणायचं. पंत्या वगैरे गेल्या वर्षीच आणलेल्या आहेत. रांगोळी पण भरपूर आहे, छाप पण आणले होते रांगोळीचे, ते पण आहेत. फक्त आपलं छोटं मोठं सामान, लक्ष्मीचे पाऊल असतात, त्यानंतर दरवाजाचे स्टिकर असतात शुभ लाभाचे, ते आणायचे आहेत. आणि उद्या धनत्रयोदशी, तर त्याच्यासाठी धान्य पूजण्यासाठी ते छोटे छोटे पाच हे मिळतात, ते घेऊन यायचे. तर असं थोडं थोडंसं आहे खरेदी, तर ते करायचं आहे. बाकी लक्ष्मीपूजनाला मी जी साडी घालणार आहे त्यावरती बँगल्स वगैरे घेऊन यायचे आहेत. तर अशी थोडीशी जी आहे तर ती खरेदी करायची आहे. तर त्यासाठीच आता मी गावामध्ये चालले. तर ते घेऊन येते गावामध्ये आणि मग नंतर पुढचा जो व्हिडिओ आहे तर तो मी सुरू करते.
आणि सणवार म्हटलं की मार्केट अगदी गच्च भरून गेलेलं असतं. गावामध्ये सगळीकडे आकाशकंदील, रांगोळ्या, पणत्या, त्यानंतरनं सजावटीसाठीचं सामान, सगळं मार्केट गच्च भरून गेलं होतं. मला ज्या ज्या गोष्टी घ्यायच्या होत्या त्या मी घेतल्या आणि घरी आले. संध्याकाळी आज वसुबारस, दिवाळीचा पहिला दिवस होता, तर मग इथं वसुबारसची पूजा करायला घेतली. आता ग्रामीण भागामध्ये गायवासरं असतात. आम्ही लहानपणी गायवासराची पूजा करायची, त्यांच्यासमोर गाणे म्हणायचे, दिवाळीचा पहिला दिवा हा तिथे लावला जातो. पण आता काही एवढ्या गायी राहिलेल्या नाही आहेत. तर ग्रामीण भागामध्ये आहे, शहरी भागामध्ये ते प्रमाण कमी झालेलं आहे. म्हणून मग ही एक मूर्ती होती घरामध्ये गाई वासराची, तर त्याचीच पूजा करायला घेतली. आता वसुबारस, वसु म्हणजे गाय आणि बारस म्हणजे बारावा दिवस, म्हणून त्याला वसुबारस म्हटलं जातं किंवा त्याला गोवत्स द्वादशी असं पण म्हटलं जातं. या दिवशी गाई वासराची पूजा केली जाते, कारण गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवांचा वास आहे असं म्हटलं जातं. म्हणून दिवाळीचा पहिला दिवा हा गाईसमोर लावला जातो आणि मग तिथून दिवाळीची सुरुवात केली जाते. आता इथं ह्या गाई वासराची मी पूजा करते. बाहेर पण दिवे लावायचे आहेत.
दिवाळीच्या सुट्ट्या लागल्यानंतर ना कॉलेजमधून आम्हाला एक छोटंसं गिफ्ट हॅम्पर दिलं होतं. तर ते घरी आणल्यानंतर ना राजची लगबग होती की त्याच्यामध्ये काय आहे. त्याला गिफ्ट पेपर लावलेला होता, त्यामुळे त्याला असं वाटलं की त्याच्यामध्ये काहीतरी गिफ्ट आणलेलं आहे, म्हणून तो खूप एक्साइटमेंटने तो फोडत होता. आणि मग ते ओपन केल्यानंतर ना त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे स्वीट्स जे आहेत तर ते दिले होते, सगळ्या स्टाफ मेंबर्सला दिलेले होते. तर हे ते कॉलेजमध्ये आम्हाला दिलेलं दिवाळीचं एक छोटंसं गिफ्ट ते त्यांनी ओपन केलेलं आहे. पलटी झालंय. हा, अरे थांब ना, थांब की देते ना मी.
आजी काय म्हणते बघ रे बाळा.
हा खोला.
आजीला काय म्हण.
अयो.
स्नेहा.
तर आता तोच व्हिडिओ पुढे दुसऱ्या दिवशी कंटिन्यू केले. धनत्रयोदशीच्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर आता आम्ही राजला घेऊन हॉस्पिटलमध्ये आलो होतो. काल दुपारी जरा त्याला थोडीशी कणकण जाणवत होती. घरी औषध होते ते मी दिले होते, पण रात्री परत वॉमिटिंग झाली आणि ताप आला. तर म्हटलं थोडक्यात थोडकं कवर होऊन जाईल म्हणून त्याला इथं आणलं होतं हॉस्पिटलमध्ये दाखवायला.
हॉस्पिटलचं काम झाल्यानंतर मी तिथून गेलो फटाके खरेदी करायला. ह्यावर्षी काही जास्तीचे फटाके वगैरे वाजवायचे नाहीत, फक्त लेकरांचा नाद मिटवण्यासाठी अनुपुरते आणि राजपुरते बंदूक, त्यानंतर टिकल्या, आपल्या लसुणी फटाकडे वगैरे एवढंच खरेदी करायचं होतं. कारण कॉलनीमध्ये मुलं वाजवतात. मग राज दोन दिवसपासून म्हणत होता की मला बंदूक आणायची, फटाके आणायचे म्हणून, तर तेवढीच फक्त फटाक्यांची खरेदी करणार आहेत. घरी आलोत. घरी आल्यानंतर ना तोपर्यंत आत्यांनी धनत्रयोदशीची पूजा करून ठेवलेली होती. हे पाच काल दिवाळीच्या दिवशी खरेदी करून आणले. हे धान्य पूजण्यासाठी पाच धान्य जे आहेत ते पूजले होते. लक्ष्मीची पण पूजा केली होती आणि आज यामदिपदान होतं हे त्यांच्या लक्षामध्ये नव्हतं. मग मी आल्यानंतर ना यामदिपदान केलं. थोडासा उशीर झाला होता, पण म्हटलं ठीक आहे करून घेऊ, कारण वर्षभर आपण यमदेवतेला कुठलीही पूजा आपण यमदेवतेची करत नाहीत. आम्ही आज एका ठिकाणी बाहेर गेलो होतो, एक मित्राच्या वडिलांचं वर्षश्राद्ध होतं. मग सकाळी तिकडं गेलेलो होतो. मग येता येताच हे सगळे हॉस्पिटलचे ते कामं करत आलोत आणि मग घरी आल्यानंतरही यामदिपदान केलं. कणकेचा गोळा केला, त्यामध्ये थोडीशी हळद के टाकली आणि मग त्याचा दिवा तयार करून घेतला. उशीर झाला होता, पण म्हटलं ठीक आहे, वर्षातून एकदाच करायचं, ते पण झालं पाहिजे व्यवस्थित म्हणून मग दिवा केला. वरती टेरेसवरती आलो, घराच्या दक्षिण दिशेला हा दिवा लावायचा. <clears throat> त्याला अगरबत्ती वगैरे लावली, फुलं वाहिले, त्यानंतर ना तांदूळ वाहिले, एक गोड नैवेद्य दाखवला आणि यमदेवतेची मनापासून पूजा केली. कारण आपण वर्षभर या घराच्या दक्षिण दिशेला कुठलीही पूजा करत नाहीत. धनत्रयोदशीच्या दिवशी हा मुहूर्त असतो आणि यामदिपदान हे सकाळी सूर्योदयाच्या अगोदर करायचं आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतरनं कधीही केलं तरी चालतं. तर मग आता उशीर झाला होता थोडासा, पण केलं. मग दिवा लावला, अगरबत्ती वगैरे लावली आणि फुलं वगैरे वाहिले. सगळं उशिरा आल्यानंतरनं केलं. आत्यांच्या लक्षातच नव्हतं आज यामदिपदान आहे, नाहीतर ते पण करतात दरवर्षी. हळदी कुंकू वाहिला, स्वतःला हळदी कुंकू लावला आणि यमदेवतेला मनापासून प्रार्थना करायची आणि म्हणायचं, हे यमदेवता, तुझी दृष्टी कधीही माझ्या घरावर पडू देऊ नको. आणि नित्यनेमाने दरवर्षी यामदिपदान करायचं. संध्याकाळी सूर्यास्तानंतरनं आणि सकाळी पहाटे करत असेल तर सूर्योदयाच्या अगोदर घराच्या दक्षिण दिशेला हा दिवा लावायचा. मी दरवर्षी नित्यनेमाने हे यामदिपदान करते. मला हे सगळं माझ्या मम्मीने सांगितलेलं की आजच्या दिवशी हे यामदिपदान करायचं असतं म्हणून. आणि यमदेवतेला मनापासून प्रार्थना करायची आणि म्हणायचं की हे यमदेवता, तुझी दृष्टी कधीही माझ्या घरावर पडू देऊ नको. तर हे यामदिपदान केलेलं आहे आता. <laughs>